पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आज नववे चिंतन, प्रकृती पुरुष, श्री सद्गुरू प्रसन्न. ज्ञानाचे प्रकार दोन सांगितले जातात, व्यतिरेक ज्ञान आणि अन्वय ज्ञान. ब्रह्म सर्वत्र व्यापक आहे, सर्वात अनिश्चित आहे, किंबहुना सर्व ब्रह्ममय आहे. ब्रह्मच आहे, ब्रह्मा वाचून काही नाही. उदाहरणार्थ माती घटाशी व्यापक आहे, घटात अनुस्यूत आहे, घट मातीमय आहे, किंबहुना मातीच आहे. पण घट म्हणजे माती अशी व्याख्या सांगणाराचे कोण ऐकेल? सांगणारा वेडा ठरेल, ऐकणारा स्वतःला जाणता समजेल. कारण घट प्रत्यक्ष दिसतो, त्याला आकार आहे, त्याला रंग आहे, रूप आहे, शिवाय त्याला घट हे नाम आहे. तो प्रत्यक्ष पाणी भरावयाच्या उपयोगी पडतो. तसे प्रत्यक्ष असता घट म्हणजे माती असे सांगणाऱ्याला काय म्हणावे? सत्य कसे मानावे? घटच खरा आहे, माती खोटी आहे. घट मिथ्या, घटाचा व्यवहार मिथ्या आणि सांगणाराही मिथ्याच असे म्हणून जाऊ द्या. चालू विषय, महत्त्वाचा विषय असा आहे की प्रकृती पुरुष. प्रकृती काय आहे, पुरुष काय आहे, या दोघांचा संबंध काय, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कळणार आहेत. पण समजून येण्याकरता काही सूत्र असतं, त्या सूत्राप्रमाणे चालायचं. सूत्र समजलं की सगळा विषय समजून येतो. म्हणून याच्यात पहिल्यांदा काय घेतलं तर ज्ञानाचे दोन प्रकार घेतले, एक व्यतिरेक ज्ञान आणि अन्वय ज्ञान. वास्तविक हा विषय मागे झाला. या दोन प्रकारच्या ज्ञानाला काय समजून घ्यायचं याच्यापेक्षा त्याचा अर्थ कसा, तर त्याची पारिभाषिक व्याख्या अशी आहे की व्यतिरेक म्हणजे <clears throat> त्याच्यावर जे जे काही आवरण झालेलं आहे ते ते दूर करून मुख्य वस्तू काय आहे तिथपर्यंत जाणं. जसं मकेचं कणीस, त्याच्यावरचे जे पाले असतात ते एक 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 काढत काढत मकेचं कणीस उघडं झालं म्हणजे मग पाला काढायचा संपला असं होतं. तसं जेवढं काही यावर आलेलं आहे झाकण, आवरण, ते सगळं दूर करून आतल्या वस्तूपर्यंत जाणं याला व्यतिरेक ज्ञान म्हणायचं. व्यतिरेकाने काय केलं तर हे नाही, हे नाही, हे नाही असं करत करत जिथं आहे तिथपर्यंत नेऊन पोचवलं. आता एकदा आपल्याला मकेच्या कणसाबद्दलचं जे उदाहरण घेतलं त्याच्यात या सगळ्या वरच्या पाल्याला काढल्यानंतर हे मकेचं कणीस आहे, हे दाणे मकेचे आहेत आणि त्याच्यासह हे कणीस आहे हे कळालं की नंतर पाल्यासह जरी आपल्या पुढं ठेवलं तरी आपण काय म्हणू, हे मकेचं कणीस आहे. म्हणजे उकलून पाहिल्यानंतर मकेचं कणीस कळालं आणि मग कळाल्यानंतर पाल्यासहित पाहिलं तरी मकेचंच कणीस आहे. तसं आहे उकलून पाहणं व्यतिरेक ज्ञान आणि पाल्यासह पाहणं हे अन्वय ज्ञान. या दोन्ही गोष्टी फार गरजेच्या आहेत. या दोन्ही ज्ञानाशिवाय आपल्याला काय आहे की जगत हे जगत नसून ब्रह्मच आहे हे कळत नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा काय आहे, प्रकृती पुरुष समजून घ्यायचं. संपूर्ण वेदशास्त्रामध्ये वेदांताने सुद्धा प्रकृती पुरुषाची मांडणी करूनच आपल्याला संपूर्ण वेदांत समजून दिला आणि परमात्म्यापर्यंत नेऊन सोडलं. आता ते आपल्या ठिकाणी समजून येण्याकरता हे जे प्रकार असतात किंवा ज्ञानाचे भाग जे आहेत त्याचा उपयोग होतो. आता आपण पाहणार आहोत की ब्रह्म सर्वत्र व्यापक आहे. ब्रह्माला आणूही अशी जागा नाही की सगळीकडे ते व्यापक आहे, सर्व व्यापक असणार आहे. सर्वात अनुस्यूत आहे म्हणजे कसं आहे तर सगळ्यात भरलेलं आहे. जे जे काही असल त्यात त्यात आहेच आहे. ज्या अनुस्यूत असणं म्हणजे त्याच्यात मिसळून राहणं, त्याच्यात असणं. किंबहुना सर्व ब्रह्ममय आहे म्हणजे काय आहे, जे जे काय असल ते सगळं ब्रह्ममयच आहे, ब्रह्मच आहे, ब्रह्मा वाचून काही नाही. आता हे पूर्ण ज्ञान झालं आणि जगताचं मिथ्यत्व कळालं म्हणजे हे ब्रह्मच आहे, ब्रह्मा वाचून काही नाही असं काय होतं की समजतं. पण हे पूर्ण ज्ञान होण्याकरता या सगळ्या गोष्टी काय काय कशा कशा घडल्या आणि जगत हे कसं त्याच्या ठिकाणी आलं हे कळावं लागतं. आता या ब्रह्मच आहे असं जे म्हणणार आहेत त्यांच्या ठिकाणी जगत दिसत नाही का? तर दिसतं, पण जगत हा अध्यास आहे.
आणि मुख्य काय वस्तू आहे तर ब्रह्मच आहे. अध्यास बाजूला केला. अध्यास म्हणजे काय असतं, ते मूळ वस्तूवर दुसरंच काहीतरी भासणं म्हणजे अध्यास. मग जे भासतंय त्याचं मिथ्यत्व कळालं की मग मात्र काय आहे, ब्रह्मच आहे. जसं काय झालं, एक नाटक होतं आणि नाटकात काय आहे की बघायला गेलेले जे काय होतं ते आई आणि तिचा मुलगा, ते दोघं बसले. नाटक सुरू झालं आणि नाटक चालू असताना ते मुलगा आईला म्हणायचा, आपण दोघं चालू, आपले बाबा कसे नाही आले, म्हणजे माझे वडील का नाही आले? ते म्हणायचे, अरे इथंच आहेत. इथं कुठे आहेत मग, मला दिसत नाहीत. मग ते संपूर्ण नाटक होईपर्यंत त्यांनी काय केलं की बाबा कसे नाहीत, आणि आई म्हणायची इथंच आहेत, इथंच आहेत. शेवटी नाटक संपलं आणि मग आतल्या बाजूला नेऊन जेव्हा त्यांनी जे काही भूमिका केली होती ते वरच्या पोशाख काढला आणि मग त्याला दिसले. मग ते कोण होते? त्याचेच वडील, त्याचेच बाबा. म्हणजे बाबा तुम्ही कुठं होता? म्हणले नाटकात, तुझ्यासमोर मी तुला पाहत होतो, तो मला. पण त्यांच्या अंगावर जे भूमिका होती त्या प्रकारचा वेश होता, त्यामुळं त्याला लवकर लक्षात आलं नाही. आणि एकदा वेश काढला की मग कळालं. दुसऱ्या दिवशी नाटक पाहायला गेला तेव्हा त्याच्या लक्षात आलं, त्याने शेजाऱ्याला सांगितलं, हे जे आहेत ना हे माझे वडीलच आहेत. अशा तऱ्हेनं एकदा का जगत आणि जगताचा आधार असणारं ब्रह्म कळालं की हे सगळं जे दिसतंय ते जगनोहे अवघा जनार्दन, अशा तऱ्हेची ज्ञानशक्ती तयार होते. आता त्याला उदाहरण दिलं. उदाहरणार्थ माती घटाशी व्यापक आहे, घटात अनिश्चित आहे, घट मातीमय आहे, किंबहुना मातीच आहे. आता वरचे जे आपल्याला प्रमुख वाक्य आहेत, घोषवाक्य किंवा समजून देण्याचे वाक्य, तेच इथं उदाहरणात घेतलं की माती घटाशी व्यापक आहे. घट तो सगळा बनला तो मातीपासूनच, म्हणजे घटात माती ही काय आहे, अनुस्यूत आहे. आणि हे जे काही संपूर्ण घट आहे तो मातीमयच आहे किंवा मातीचाच बनला आहे, इथपर्यंत आलं. पण घट म्हणजे माती असं सांगत असताना जे काही या संपूर्ण घटाला माती समजणारे ते काय करतात, थोडंसं शंका घेतात की ही जर नुसती माती तर घट हा जो काही आम्ही पाहतो आणि घटापासून जो व्यवहार होतो तो कसा मग? कारण घट एकदा का झाला बनला म्हणजे मग त्याच्यापासून पाणी धारण होतं, त्याच्यात काही अजून दुसरं काही होतं, म्हणजे घटापासून कार्य होतं, घटापासून व्यवहार होतो. मग घटाला जसं काय रंग आहे, जर काही त्या कुंभाराने रंग दिला नाही तर त्याचा जो काही भाजून निघालेला रंग आहे काळसर तो असतोच. शिवाय ह्याला हे घट या आकाराप्रमाणे त्या त्या मातीच्या भांड्याला नावं आली.
कशाला काय आता जसं ह्याला लागतं उद्या संक्रांतीला ते सुगड म्हणायचं असताना ते एक प्रकारचा घटच गाडगच, पण सुगड आहे. मग हे सुगड आहे, हा डेरा आहे, हे त्याच्यावरचं झाकणारी झाकणी आहे, वेळणी. मग पूर्वी पाण्याचे घागर म्हणून सुद्धा घागर वापरली जायची. अनेक नावं सगळी मातीपासूनच बनलेली, सगळ्यात मातीच, पण यांचा उपयोग व्हायचा ना. आता ते जे काही आहे ते उपयोग होत असल्यामुळं आम्हाला घट म्हणजे मातीच हे सांगायला काय होऊ लागलं की जरा त्रासदायक वाटू लागलं किंवा सत्य वाटेना. म्हणून जो ही घट म्हणजे मातीच आहे हे जे सांगत असतात त्यांच्या ठिकाणी आम्ही ते जे सांगतात ते खरं मानत नाही. घटाचा व्यवहार मिथ्या आणि सांगणाराही मिथ्याच असे म्हणून जाऊ द्या. हे पोटार्थी लोक पोटाकरता काहीही सांगतात किंवा कीर्ती मान मिळवण्याकरता हे चाललेले उद्योग आहेत असे म्हणून दुर्लक्ष केले. जो कोणी ज्यांना उद्योग नाही त्यांनी हे काहीतरी काढून उगीच चर्चा करीत बसावे व उद्योगी माणसाला अडवून त्याची बुद्धी हत करावी, यापेक्षा यात जास्त काही नाही असे म्हणून उपहास केला जातो. आता हे कोण लागलं तर सामान्य लोक. ते म्हणतात हे जे काही बोलतात हे काय आहे की स्वतःची कीर्ती वाढवायला, स्वतःचा मान मिळवण्याकरता असं सांगत असतात. आपण यांच्या सगळ्या बोलण्याकडे लक्ष ठेवण्यापेक्षा यांचं काय करावं, दुर्लक्ष करावं, कारण यांना नाही उद्योग आणि हे असा उद्योग करतात आणि तुमच्या आमच्या बुद्धीला निष्कारण भेद निर्माण करतात. त्यापेक्षा यांच्याकडं न ऐकलेलं बरं. म्हणजे जे ब्रह्मज्ञानीत आणि ब्रह्मज्ञानानं ब्रह्मसत्य आहे, जगत मिथ्या आहे हे जर सांगत सुटलं तर हे म्हणतात नुसता उद्योग करणारे आहेत हे, यांचं काय ऐकू नका, कारण आम्ही जगाचा व्यवहार करतो आणि मग जगत मिथ्या कसं असेल. मग जगत मिथ्या आणि ब्रह्मसत्य सांगणारे हे जे काय आहेत ते त्यांचं सत्य ब्रह्म तर आम्हाला कधी कळलंच नाही, पण जगत सत्य हेच आम्ही धरतो आणि यांनी मात्र ते उलटं सांगायला सुरुवात केली असं समजून हे ऐकायलाच तयार नाहीत. असं काय आहे, बहुसंख्य लोक आहेत, ऐकणारे फार थोडे, लक्षपूर्वक ऐकून यांचा विचार काय आणि या विचाराने योग्य असा निरीक्षण केलं असता त्यांना कळेल. पण असे किती संख्या आहे तर फार थोडी, आणि यांच्याकडे लक्षच देऊ नका म्हणणाऱ्याची संख्या किती तर खूपच खूप.
पण काही चिकित्सक ही असतात, ते म्हणतात, काय म्हणतात हे ऐकू तरी, आपणाला देण्याघेण्याचा प्रसंग येईल तेव्हा पाहू, पण पाहायला काय हरकत आहे, असे म्हणून ते विचारू शकतात की तुम्ही म्हणता ते आम्हाला पटत नाही, प्रत्यक्ष दिसते त्याला खोटे कसे म्हणावे व जे अप्रत्यक्ष असते त्याला खरे कसे मानावे? घट खोटा आणि माती खरी हे कशावरून? घट खोटा ठरविण्यापासून काय फायदा व माती खरी ठरवल्यापासून उपयोग तरी काय होणार? यात फलश्रुतीसह उत्पत्ती लावून द्या. आता जे थोडा वर्ग आहे की ते काय आहेत, चिकित्सक आहेत, ते म्हणतात ठीक आहे, काय म्हणतात ते ऐकायला काय हरकत आहे. आता हे जसं वर म्हणालेला मुद्दा आहे की हे पोटासाठी काढलेला उद्योग आहे, जर त्यांनी काय आपल्याला मागायला लागले तर आपलं निघून जाऊ, पण काय म्हणतात ते ऐकायला तरी काय हरकत आहे का, असं म्हणून केवळ चिकित्सा म्हणून, किंवा त्याला दुसरं नाव आहे जिज्ञासा. जिज्ञासा वास्तविक काय की हे काय म्हणतात ते तरी बघू, म्हणून ही नुसती असलेली जिज्ञासा यांचं ऐकायला तयार होतात. आणि मग ते सांगताना पहिली सुरुवात करतात की तुम्ही जे म्हणता ते आम्हाला पटत नाही, कारण जे आमच्यासमोर आहे प्रत्यक्ष आहे त्याला तुम्ही म्हणता खोटं आहे, आणि जे नाहीच पाहिलंही नाही त्याला मात्र तुम्ही काय आहे खरे माना म्हणता. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी काय आहेत आम्हाला काही योग्य वाटत नाहीत. आता समोर घट दिसतोय तेव्हा घटाला खोटं म्हणा आणि त्यातली माती खरी म्हणा, मग हे कसं काय? वास्तविक पाहता आता आपण काय आहे माती पाहू शकतो आणि घटही पाहतो. माती म्हणजे काय असतं हे आपल्याला माहीत आहे, घट म्हणजे काय असतं हे आपल्याला माहीत आहे. उदाहरणार्थ पहा की एखादा मुलगा आहे आणि तो कधी जमिनीवर नाहीच, ते जे आगबोटी असतात त्याच्यावर जे जे खलाशी आहेत त्याच्यावरच राहतो, आगबोटीतच त्याचं सगळं जीवन. या बंदराला लागले की तिथलं संपलं की पुन्हा दुसरीकडे जायचं, असे महिन्यानुमहिने पाण्यातच, तिकडं जाऊन माल पोहोचवला की परत निघाले. तो मुलगा कधी जमिनीवर आलाच नाही, पाण्याच्या बोटीतून खाली उतरला नाही, त्याला माती म्हणजे काय सांगायचं? त्याला घट समोर दिसल, पण घट हा मातीचाच बनला म्हणल्यावर माती कसली असते म्हणेल. म्हणजे त्याला जसं माती माहीत नाही तसं आपल्याला ब्रह्म माहीत नाही. आता जगत किंवा हा घट प्रत्यक्ष आहे, माती प्रत्यक्ष आपण पाहतो म्हणून मातीबद्दलची शंका नाही, पण घट बनला आणि मग त्यातली माती त्यात असूनसुद्धा तिला माती कसं म्हणायचं, त्याला घटच म्हणावं लागेल.
अशी 4-2 भांडी ठेवली मातीची बनलेली, सगळे घट, आणि माती आण रे असं म्हणलं तर कोण व्यवहारात होईल? ते आणणारा कसा आणील? आणणारा म्हणेल मग हे माती मग हे काय? म्हणजे नामरूपावरून आम्ही त्या घटाला घट म्हणतो आणि घटाचा व्यवहार होतो. तेव्हा त्यातली जी माती आहे ती माती मातीच खरी असं ठरवायला जड जातं. आणि हे सगळं तुम्ही म्हणताय, तुम्ही समजून देताय की घट मातीचाच आहे, मातीच त्याच अनुसूचित आहे, मग ही मातीच आहे असं जरी सांगत असलं तर तुमचं म्हणणं सत्य वाटलं, पटवून घेतलं, काय मिळेल आम्हाला त्यात, काय फलश्रुती त्याची, म्हणजे आमचा त्याच्याशी काय संबंध होईल, काय होईल त्यातून? आम्ही एवढेच म्हणू शकतो की घट म्हणजे माती नव्हे. आता तुम्ही आम्हाला आणखीन काय समजून द्यायचं ते द्या. आमचा मुद्दा बरोबर आहे, आम्ही म्हणतो घट म्हणजे माती नाही. तसं तुमचा जो मुख्य आता समजून द्यायचा उद्देश किंवा ज्याला सिद्धांत म्हणायचं आहे ते जगत म्हणजे ब्रह्म नाही, हे आम्ही आता धरून बसलो आहे. तुम्ही आम्हाला काय समजून द्यायचं ते द्या. माती सर्वाच्या परिचयाची आहे, घट ही सर्वाच्या परिचयाचा आहे. त्याला माती म्हणजे घट कसा एवढे समजावून घ्यावयाचे आहे. पण एखादा असा आहे की आगबोटीवरील खलाशाचा मुलगा असून नेहमी त्यावर वस्ती करणार आहे. बाजारहाट बाप किनाऱ्यावर जाऊन करतो, मुलगा किनाऱ्यावर उतरण्याचे कारणच पडले नाही. तो कळाला म्हणजे मुलगा घट पाहिल, तो कळता झालेला मुलगा घट पाहिल, पण बाप त्याला सांगू शकेल की घट म्हणजे माती. तर मुलगा बापाने दाखविलेला घट, परळ, वेळणी वगैरे पाहिल, पण आधी माती म्हणजे काय हेच विचारील. म्हणजे त्याला माती कसली ते दाखवून माती व घट याचा संबंध दाखवावा लागेल. आता आपल्याला जे काही आहे ते उदाहरणानं स्पष्ट करून दिलेलं आहे. आमचे कळणे येथपर्यंतचेच आहे. जग आहे, त्यात झाडे, डोंगर, नद्या, गावे, माणसे, अनेकविध प्राणी हे चराचर आहेत हे माहीत आहे. हे सर्व ब्रह्म आहे, यात ब्रह्मव्यापक आहे, ब्रह्म यात अनिश्चित आहे असे सांगितले तर पहिले ब्रह्म म्हणजे काय, कसे असते, ब्रह्माचा व जगताचा संबंध कसा, यातील काहीच समजणार नाही. जेव्हा घटाचे पृथक्करण करून घट आकार व नाम कमी करून प्रत्यक्ष माती दाखवावी लागेल तेव्हाच घटाचे मूळ माती आहे हे समजेल. त्याप्रमाणे आम्हाला जगाचे पृथक्करण करून ब्रह्म दाखवावे लागेल. आता शेवटी काय आहे की जी गोष्ट समोर आहे ती गोष्ट तशी नसून तिचं मूळ कोण आहे तर ब्रह्म आहे. ब्रह्मच या सगळ्यामध्ये अनुस्यूत आहे. हे समजून देण्याकरता आम्हाला त्याचं पृथक्करण करावं लागेल. हे पृथक्करण करणं म्हणजेच व्यतिरेक. व्यतिरेकानं काय आहे समजून घ्यायचं आहे. आणि ही सगळी जी काय आहे ती गरज आपल्यालाच आहे, कारण समोर जगत दिसतं, त्याच्यामध्ये अनेक प्रकार जे आहेत ते तुमच्या आमच्या पाठांतरातलेत. याला घर म्हणावं, याला झाड म्हणावं, याला डोंगर म्हणावं, याला नद्या म्हणाव्यात, गावं म्हणावी, ही माणसं आहेत, हे अनेक प्राणी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला काय झाल्यात की पक्क्या झाल्यात, लहानपणापासून माहितीच्या आहेत. मग आता हे सगळं ब्रह्मच आहे हे समजून घ्यायला जड जातं. आता शास्त्र सांगतं ब्रह्मच यात अनुस्यूत आहे. अनुस्यूत म्हणजे त्यात असलेलं. जसं दुधात तूप आहे, मग त्याला म्हणायचं तूप ह्यात अनुस्यूत आहे. आणि दुधातलं तूप बाहेर काढण्याकरता प्रक्रिया करावी लागते. सहज हातात किंवा वाटीत दूध घेतलं म्हणजे लगेच तूप दिसलं असं नाही. याच्यातच तूप आहे, पण ह्यातलं तूप बाहेर काढणं हे सहज गोष्ट नाही. त्याच्यासाठी जे जे काही त्याला लागतं त्याच पद्धतीनं त्याच क्रमाने काढावं लागतं. तसं जेव्हा ब्रह्म आणि जगताचा संबंध हे समजून घेण्याकरता आमच्या ठिकाणी जसं घट काढून घट बारीक बाजू फोडून त्यातली माती दाखवावी लागेल, तसं हे सगळं जगत त्याचं सगळं पृथक्करण म्हणजे त्याचं व्यतिरेक करून ब्रह्म दाखवावे लागेल. याप्रमाणे करून दाखविण्याच्या प्रक्रियेस व्यतिरेक ज्ञान म्हणतात. म्हणजे हे सगळं पृथक्करण करणं यालाच आता नाव काय आहे? व्यतिरेक ज्ञान. व्यतिरेक ज्ञानामध्ये काय करणार आहेस, कोणती प्रक्रिया आहे, तर जगत हे कसं आहे आणि जगताचं स्वरूप ब्रह्मच कसं आहे हे समजून देण्याकरता जे ज्ञान या ठिकाणी आहे त्या ज्ञानाला व्यतिरेक ज्ञान म्हणायचं. आता पहिली गोष्ट अशी की कोणी जरी मनुष्य झाला तर त्याच्यातसुद्धा ब्रह्म आहे आणि अंतरंगात असलेल्या ब्रह्माला आत्मा म्हणायचं आहे. म्हणजे मग त्याच्या सगळ्या शरीराचा काय आहे, शरीर चिरून फाडून मग आत्मा दाखवायचा का? मग आत्मा यात आहे ना आत्म्यामुळं शरीर आहे, हे सगळी लक्षणं समजून द्यावी लागतील. तसं जगत सगळं बाजूला फेकून द्यायचं आहे. जसं एखाद्या वस्तूवर पडलेले कपडे, ते कपडे बाजूला केले म्हणजे खाली असलेली वस्तू दिसेल, तसंही नाही. म्हणून मग या सगळ्याला व्यतिरेक ज्ञानाने म्हणजे समजूत करायची, हे नाही हे नाही, मग कसं नाही, तर ह्याचं सगळं लक्षण कोणतं आहे, एक एक वस्तूवरची त्याचं लक्षण काय. जसं शरीर आहे, शरीरावर असलेले कपडे, तर कपडे वेगळे आणि शरीर वेगळे. कपडे कशाचे आहेत? कपडे कापडापासून कापसापासून बनले, ते शिकवावं लागेल. मग शरीर कसं बनलं ते हे फक्त समजुती पक्क्यात आणि ह्या समजुतीच्या पक्केपणाला ज्ञान म्हणायचे. हे ज्ञान आमच्या ठिकाणी होईपर्यंत आट्टास असतो, हे समजून घेणं कठीण जातं, म्हणून याला प्रक्रिया म्हणायचं. वास्तविक समजून घेणं ही क्रिया आहे, पण ही क्रिया एकदा करून चालत नाही, ती सतत सतत केली पाहिजे. मग सातत्यानं करणं प्रक्रिया, प्र हा त्याचा उपसर्ग आहे. हे तुम्हाला नुसतं समजलं समजलं असं म्हणून नाही, त्याच्या प्रक्रिया झाल्या तर समजल्याचं पक्कं होईल, पक्कं होईपर्यंत आहे. आता वस्तू तीच असेल पण त्यावर असलेलं जगत आवरण हे असूनसुद्धा मी आतल्या वस्तूला समजू शकतो. जसं संताबद्दल माऊली सांगतात की या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. हे कशाने स्वीकारले संत महात्म्याने? तर तत्वज्ञ, तत्वज्ञानानं समजले. म्हणजे उपाधी आहे तिचं तत्व आणि आत असलेलं चैतन्य त्याचं तत्व. तेव्हा व्यतिरेक ज्ञानामध्ये जगताचं तत्व काय आणि आत असलेल्या परमात्म्याचं तत्व काय, ह्या दोन्ही गोष्टी दाखवत दाखवत जायच्यात. त्याच्याकरता यामध्ये पुढं आता व्यतिरेक ज्ञानानंतर ते सांगतात आणि पुन्हा संयोगीकरण करून दाखविण्यात व्यतिरेक पद्धतीने दाखविलेल्या मूळ वस्तूचा विसर न पडता संयोगीकरण झाले तरी ते ज्ञान कायम राहते. मूळ वस्तूचे रूपांतर झाले तरीही या ज्ञानाचा विसर पडत नाही, त्याला अन्वय ज्ञान म्हणतात. म्हणजे अगोदर जे सगळं बाजूला केलं त्याचा पुन्हा संयोग करायचा.
कधी आतली जी वस्तू आहे, पृथक्करण केलेली जी वस्तू आहे, तिला पक्कं लक्षात ठेवायचं आणि मग वरचं सगळं संयोगीकरण करायचं. आणि मग काय होईल तर मूळ वस्तूला आठवणीत ठेवून वरचे संयोगीकरण, वरची आवरणं तशीच ठेवून जे ज्ञान तयार होतं मग त्याला म्हणायचं मूळ वस्तूचे रूपांतर झाले तरीही या ज्ञानाचा विसर पडत नाही. मग आता मूळची जी वस्तू आहे ती सगळी परत तशीच आठवणीत ठेवून वर किती त्याच्यावर आवरणं घातली तरी आतला विसर पडत नाही, याला अन्वय ज्ञान असं म्हणतात. व्यतिरेकानं सगळं शोधत जायचं आहे. निरखित निरखित गेली येओ, पाहे तव तन्मय झाली हो, असं निरखित निरखित जायचं. आणि मग ते तन्मयता झाली की परत उत्थान आलंच, बाहेर यावंच लागल. बाहेर येताना काय काय काढलं होतं, कसं कसं निरीक्षण झालं ते त्यात झाकायचं आणि मूळचं ज्याच्याशी तादात्म्य झालतो, तन्मय झालतो ते आठवणीत ठेवायचं. हे झालं अन्वय ज्ञान. या विचारावरून सुद्धा प्रकृतीत काय संबंध तो लक्षात आलेला नाही, त्याचा मेळ यात कसा आहे हे पाहावे लागेल. आत्तापर्यंत हे झाल्या मांडण्या. आता विषय काय चाललाय, प्रकृती आणि पुरुष. मग प्रकृतीत ह्याचा कसा संबंध आहे, प्रकृती ह्याच्याशी काय संबंधित आहे हे कळालं नाही. आता फक्त तुम्ही प्रकृतीतनं पुरुष कसा शोधायचा आहे आणि पुरुष एकदा ओळखीचा झाला की प्रकृती असली तरी काय हरकत नाही, इतक्यापर्यंत आम्हाला आणून सोडलं. मग प्रकृतीचा आणि पुरुषाचा संबंध कसा, काय संबंध आहे त्यांचा, ते सगळ्या गोष्टी आम्हाला काय आहे समजून घ्यायच्यात आणि त्याच्याशिवाय हा उलगडा होणार नाही. आता एरवी काय आहे की हे जे सगळं आहे याच्यामध्ये या जगताचा आणि आतल्या ब्रह्माचा एकमेकाशी संबंध कसा झाला, काय संबंध आहे हे सांगणं गरजेचंच आहे. कारण वास्तविक पाहता एखादं झाड आम्ही पाहिलं तर या झाडाचं बी काय असेल, कोणत्या बियाणापासून हे झाड झालं हे कळतं. म्हणजे मग ते जर काय आहे आंब्याची कोय लावली असेल म्हणजे आंब्याचं बियाणं तिथं लावलं असेल तर आंबेच येतील ना, झालं. दुसरं काय लावलं असेल तर त्याचं ते झाड असेल त्याच प्रकारे त्याला फळं येतील. इथं जगत नावाच्या समोर दिसणाऱ्या वस्तूला बियाणं कोणतं आहे आणि ते काय लावलं तेव्हा ह्याचं स्पष्ट जगत रूप आलं. हे सगळं कळून घेणं कठीण असतं. म्हणून मग त्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याकरता इतर चिंतनापेक्षाही चिंतन अतिशय काय आहे, गहन आहे.
सहज समजून येणार नाही. बाकीच्या चिंतनाचे विषय त्यांच्या त्यांच्या एका विषयाला धरून सगळे स्पष्टीकरण होतं. आता जो सगळा विषय तो सगळा कसा आहे तर जिज्ञासेचा आहे. आम्हाला प्रकृती काय आणि पुरुष काय हे समजून घ्यायचं असलं तर प्रकृती लक्षात येते. प्रकृतीला रोज आम्ही व्यवहारात घेतो, पण हिच्याशी संबंध पुरुषाचा कसा आहे हे मात्र आत्तापर्यंत कळत नाही. म्हणून ते समजून घेणं आणि एकदा समजल्यावर या प्रकृती पुरुषाचा संबंध काय आणि यांच्यापासून कसा व्यवहार होतो हे पूर्णतेनं कळून घेणं गरजेचं आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.